महाराष्ट्र राज्याच्या राजकारणात आज एका सुवर्ण अक्षरांनी लिहिली जाणारी घटना घडली आहे. एकोणीसशे साठ पासून आजवर अनेक दिग्गज नेते पाहिलेल्या या मातीनं आज आपली पहिली महिला उपमुख्यमंत्री पाहिली. सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. पण मित्रांनो, ही केवळ एक बातमी नाहीये, तर महाराष्ट्राच्या राजकीय समीकरणांची एक नवीन नांदी आहे. अजितदादांच्या जाण्यानं महाराष्ट्र राज्याच्या राजकारणात एक पोकळी निर्माण झाली आहे, पण आता ती पोकळी खरंच भरून निघेल का? हा निर्णय फक्त सत्तेचा एक बदल असणार आहे की सक्षमीकरणाचा एक महत्त्वाचा टप्पा?
मी सुनेत्रा Ajit Pawar गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करते की महाराष्ट्र राज्याची उपमुख्यमंत्री म्हणून.
नमस्कार, मी प्रथमेश. आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री यांचा फक्त शपथविधी नाही, तर त्या पुढचा विचार करणार आहोत. सुनेत्रा पवार यांची राजकीय ओळख केवळ अजित पवारांची पत्नी एवढ्यापुरतीच मर्यादित नाही, त्या महाराष्ट्राचे माजी दिग्गज मंत्री पद्मसिंग पाटील यांच्या भगिनी सुद्धा आहेत. राजकारणामध्ये चालणारे डावपेच, शह काटशह त्यांनी पवारांची सून होण्याआधीच अनुभवले आहेत. त्यांनी एन्व्हायरो व्हिलेज आणि बारामतीमधील सामाजिक संस्थांच्या माध्यमातून प्रशासनाचा आणि लोकांशी संवाद साधण्याचा प्रदीर्घ अनुभव घेतला आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासात विजयालक्ष्मी पंडित यांच्यापासून ते आजवर अनेक महिला मंत्री झाल्या. मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचण्याचा मान कुणालाही मिळाला नव्हता. तो मान आज सुनेत्रा वहिनींनी मिळवला आहे. राजकारणात त्या आजवर पडद्यामागून सक्रिय होत्या, पण आता त्यांना थेट सत्तेच्या फ्रंट फूटवर येऊन आपली क्षमता सिद्ध करावी लागणार आहे. बारामती लोकसभा निवडणुकीत झालेला पराभव हा अपघात होता की मतदारांचा राजकीय नकार, हे आता या उपमुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात स्पष्ट होईल. बारामतीची जनता अजितदादांच्या जागी त्यांना पुन्हा मनापासून स्वीकारेल का, हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल. आमदारांची मोड बांधणे. विधिमंडळ पक्षनेत्या म्हणून त्यांना आपल्या आमदारांना एकत्र ठेवावे लागेल. शरद पवारांकडून आउटसाइडर पवार असं हिणवल्या गेल्यानंतर आता स्वतःच्याच पक्षांतर्गत आमदारांकडून त्यांना पूर्ण स्वीकार मिळेल का? अजितदादांसारखा दरारा निर्माण करणे हे त्यांच्यासाठी सर्वात मोठे आव्हान असेल. विरोधी पक्षाच्या आक्रमक आणि अनुभवी वक्त्यांच्या धारदार प्रश्नांना सभागृहात उत्तर देताना त्यांचा संयम, त्यांचा अभ्यास आणि बुद्धिमत्तेची कसोटी लागणार आहे. सहानुभूती आणि सत्ता या पलीकडे जाऊन सुनेत्रा पवार स्वतःचा स्वतंत्र राजकीय ठसा उमटवू शकतील का, याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रवादीचे दोन गट पडल्यानंतर आता सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे असा सामना थेट मंत्रालयातील सत्तेतून होईल. जर भविष्यात शरद पवार गट आणि Ajit Pawar गट पुन्हा एकत्र येण्याची शक्यता निर्माण झाली तर त्या प्रक्रियेत सुनेत्रा पवारांची भूमिका दुवा म्हणून असेल की अडथळा?
सुनेत्रा वहिनींना घराणेशाहीच्या आरोपातून बाहेर पडून स्वतःचे अस्तित्व सिद्ध करावे लागेल. महिला मतदारांना आपल्याकडे वळवणे हे त्यांच्या पुढचे मुख्य उद्दिष्ट असेल. अजितदादा आणि त्यांचं व्यक्तिमत्व सकाळी सहा वाजल्यापासून काम सुरू करणे या शिस्तीसाठी आणि फाईल्सचा झटपट निपटारा करण्यासाठी ओळखले जायचे. अख्खं मंत्रालय त्यांच्या वेळेच्या अचूकतेने चालायचं. आता हेच आव्हान सुनेत्रा वहिनींसमोर असेल. राज्यातील नोकरशाही म्हणजेच मोठे I A S आणि I P S अधिकारी एका महिला उपमुख्यमंत्र्यांच्या आदेशांना किती गांभीर्याने घेतात आणि त्यांचा वचक मंत्रालयावर कसा राहतो हे त्यांच्या सुरुवातीच्या शंभर दिवसातील निर्णयांवरून ठरेल. त्यांना प्रशासनावर पकड मिळवण्यासाठी आपली वेगळी कार्यपद्धती निर्माण करावी लागणार आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्राला पहिल्या महिला उपमुख्यमंत्री मिळाल्या आहेत ही खूप आनंदाची गोष्ट आहे. खऱ्या अर्थानं या पदाचा उपयोग राज्यातील शेवटच्या महिलेच्या हितासाठी होईल अशी अपेक्षा व्यक्त करूयात. सुनेत्रा वहिनी अजितदादांची पोकळी भरून काढतील का? या सगळ्या आव्हानांचे शिवधनुष्य ते लीलया पेलतील का? आणि विशेष म्हणजे या ऐतिहासिक निर्णयाचा दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीवर काही विशेष परिणाम होईल का? कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच सखोल विश्लेषणासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.